स्वागत आहे आपल्या सर्वांचे Moral Stories in Marathi for Kids पॉडकास्टच्या दुनियेमध्ये. आज मी सोनम तुमच्यासाठी घेऊन आले आहे खूप मजेदार गोष्ट. आत्ताच्या गोष्टीचे नाव आहे तीन गाढवांचा भार. बादशाह अकबर आणि त्याची दोन मुले अंघोळ करण्यासाठी नेहमी नदीवर जात असे. बऱ्याच वेळा बिरबल ही राजघराण्यातील कुटुंबांबरोबर सोबतीला जात असे. एकदा नेहमीप्रमाणे ते यमुना नदीवर आंघोळीसाठी बिरबलला सोबत घेऊन गेले. अकबर व त्याची दोन्ही मुले नदीच्या पाण्यात उतरली. बिरबल नदीच्या काठावर त्याचे कपडे घेऊन उभा होता. बिरबल शांतपणे नदीच्या काठावर उभा होता. बाकीचे सर्वजण नदीच्या पाण्यात आंघोळीचा आनंद घेत होते. अकबर नेहमीच बिरबलला सतावण्याची संधी शोधत असे. तो शांतपणे त्याच्या मुलांना म्हणाला, आपण बिरबलची मजा घेऊया. मग तो बिरबलला म्हणाला, बिरबल, तू धोबीच्या कपड्यांचा भार उचललेल्या गाढवासारखा दिसत आहेस. बिरबलने तत्काळ उत्तर दिले, महाराज, धोबीच्या गाढवाजवळ फक्त एका गाढवाचा भार असतो, परंतु माझ्याकडे तीन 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 गाढवांचा भार आहे. बिरबलचे हे उत्तर ऐकून अकबर निरुत्तर झाला. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला नक्की सांगा.